श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करत असतात. आपल्या हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी एकवीस जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. पण पहा, काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास हा केला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत असतात. तसेच उपवास करून वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ जे आहे तर ते देत असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, शंभरहून जास्त या वटवृक्षाचे आयुष्य असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची मागची पूजा करण्याची धारणा जी आहे तर ती सांगितली जाते. वटसावित्री व्रत एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ही पौर्णिमाची समाप्ती जी आहे तर ती बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला वटपौर्णिमेचा व्रत एकवीस जूनला शुक्रवारीच करायचं आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालायच्या आहेत, तसेच कोणता एक रंग आहे की जो रंग आपण चुकूनही परिधान करू नये, तसेच कोणत्या रंगाची साडी परिधान केल्याने कोणते फळ प्राप्त होईल याबद्दलची सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, बऱ्याच महिला वटपौर्णिमेला नवीन साडी खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या असतात तर त्या घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असेल तेव्हा आपल्याला काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. जसे की पहा, ती साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरलेली असेल तर ती वटसावित्रीच्या पूजेच्या वेळेत घालायची नाही, किंवा एखादा सुतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी घातलेली असेल तर ती देखील तुम्हाला वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी घालायची नाही. तर असे कोणते पाच शुभ रंग आहेत की जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो? तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग.
हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाची प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी तसेच मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग हा फार आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर ती विराजमान आहे. रामभक्त हनुमान देखील हा लाल व शेंद्री रंग जो आहे तर तो अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचं आहे. हे वस्त्र परिधान केल्याने आयुष्यातील प्रगतीशी संबंधित काही अडचणी येत असेल तर त्या नक्कीच दूर होतील आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून लाल रंगाची साडी ही परिधान करा. सोबतच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. यानंतरनं दुसरा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देत असतो. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी तसेच स्वप्नाळू असतील आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी तसेच आपल्या तंत्रीत राहणारी आणि तरीही बुद्धीप्रमाणे ज्ञानी असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. यानंतरनं पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा आवडतो. पण आता तसे झाले आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये तुम्हाला गुलाबी रंगात एकापेक्षा एक जास्त साड्या आहेत. तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना तसेच नम्रपणा दर्शवत असतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत आणि आनंदी तसेच समस्या नसलेल्या आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीही जाणवत नाही असेही काही लोक जे आहेत तर ती सांगत असतात. गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहेत आणि सर्जनशील आहात असा भास करून देतो. यानंतरनं पुढचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. केशरी हा रंग ज्ञान, त्याचबरोबर त्याग, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे. सनातनी आणि पूर्व जन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग जो अंधकार आणि वाईटचा नाश देखील करतो.
त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. त्यानंतरनं पुढचा रंग आहे तो म्हणजे पिवळा. आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे. पिवळा रंग जर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला ग्रह गुरुग्रह जो आहे तर तो देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग हा अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. हा रंग सौंदर्य देखील वाढवत असतो. यामुळे तुम्ही या पिवळ्या रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करू शकता. तुम्हाला जे पाच रंग मी सांगितले त्या पाच रंगांपैकी तुम्ही कोणत्याही रंगाची साडी ही घालू शकता. आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत मग त्यामध्ये आकाशी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगाची साडी देखील आपण घालू शकतो. फक्त असे रंग आहेत की त्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही परिधान करायची नाही. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रंग म्हणजे काळा रंग. तर काळ्या रंगाची साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायची नाही किंवा एखाद्या लाल साडीला काळ्या रंगाची बॉर्डर असेल किंवा काळ्या रंगाचे डॉट असेल तर ती साडी देखील आपल्याला परिधान करायची नाही. तसेच काळ्या रंगाचा ब्लाऊज आणि काळ्या रंगाची टिकली जी आहे तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या देखील आपल्याला या दिवशी चुकूनही घालायच्या नाही, कारण काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. शुभ कार्यासाठी काळा रंग हा चांगला मानला जात नाही आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी काळा रंग जो आहे तर तो आपल्याला घालायचा नाही, कारण हा रंग जो आहे तर तो नकारात्मकता दर्शवत असतो आणि काळ्या रंगाकडे नकारात्मकता जी आहे तर ती खेचली जाते. दुसरा रंग आपल्याला परिधान करायचा नाही तो म्हणजे सफेद रंग. तर सफेद रंग या विधवा महिला वापरत असतात. वटपौर्णिमेचा दिवस म्हणजेच सुवासिनींचा दिवस असतो, तरी या दिवशी आपण सफेद रंगाची साडी घालायची नाही. तसेच सफेद रंगाच्या बांगड्या आणि सफेद रंगाचा ब्लाऊज देखील आपण या वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही परिधान करायचे नाही. त्यानंतर ना तिसरा रंग आहे तो म्हणजे गडद निळा रंग. तर गडद निळा रंग जो आहे तर तो देखील आपल्याला या दिवशी परिधान करायचा नाही. निळा रंग हा देखील नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं, म्हणून कोणत्याही शुभ कार्यामध्ये डार्क निळा रंग जो आहे तर तो देखील वापरला जात नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला या तीन रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या परिधान करायच्या नाहीत. आणि सांगितल्याप्रमाणे जे पाच रंग आहेत तर ते अतिशय शुभ रंग आहेत, त्यापैकी तुम्ही एक रंगाची साडी जी आहे तर ती या दिवशी परिधान करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.